रुपये बक्षीस आणि समालोचन करताना पाचशे बक्षीस दिलं. धन्यवाद. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेवीस सुटला आणि तेवीस मध्ये एकूण पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये इकडे तीन नंबरवरती विसापूरकर आहेत, चार नंबरवरती ढवळे, पाच नंबरवरती लोळेकर आणि सहा नंबरवरती गाडी पळते ईश्वरी गोपाळ पाटोळे मायणीकरांची गाडी. गाडी क्रमांक तेवीसचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमारी ईश्वरी गोपाळ पाटोळे मायणी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला प्रकाश सुळे झरे, झरेकरांचा या ठिकाणी बाजी पळाला, त्यांच्याबरोबर मायणीकरांचं या ठिकाणी व्हाईट गोल्ड पळालं. सुंदर अशी गाडी या ठिकाणी.